तर शुभ सकाळ मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण निघालो लग्नाला सिद्धार्थ भाऊच्या बहिणीच्या. आता आपण रिक्षामध्ये बसलो आहे, रशी बिशी मारू नये, रिक्षा क्वालिटी होणार आहे.
कडाक.
हा, काका आपल्याला आता घेऊन चाललेले आहेत हॉलवरती. तिकडनं मग आपण हॉलवरती जाणार, मग तिकडे बघूया हॉल कसा आहे, काय नियोजन आहे, सर्व तुम्हाला दाखवणार आपण. तर बाबा सीट भावाने आम्हाला फटाके फोडा दिले भाई, ढिगभर फटाके दिले बा. इकडे इकडे लग्नाच्या हॉलच्या बाहेर
हे देख, हे देख, काय शॉट, काय शॉट, काय शॉट, काय शॉट भाई.
सब सब माल आहे क्या.
लढी लढी दाखव, लढी दाखव, लढी लढी पण दाखव बाबा.
दे धनाधन दे धनाधन विषय करतोय ना आम्ही घरात नाही काय नाही, आम्ही फक्त मित्र असता बाई, आम्ही करतो इथं.
भाई आपले लस्सी बम दाखव, लस्सी बम दाखव.
प्रवासाला विषय लावले राव. तर भावानं आता आपण येऊन पोहोचलो जेवायला. आयुष्य आहे, प्रशांत आहे, तिघा सीट बीट ते काय घरचे आहेत, तर लोक आरामात निवांत आहे. आम्ही निघणार आता मुंबईला जायला इकडून. हे बघ, हे बघ, इकडे बघ, इकडे.
काय काय
हे ना
इकडे.
हे आहे ना आता स्टार्टर खाते, स्टार्टर बोलते काय ते, टाइमपास खाते. चायनीज पुढे भेटतो ना त्यामुळे. आई जेवायला घेतला विषय एकदम प्रवासाला विषय. बस आता काय इथं तर बाई भरून भरून ओजीस, सर्व ओजीस आहेत. चला जेवण करूया पब्लिक. काय झालं बस बस.
आता सांगते गाड्या आता गाड्या असताना सायंकाळ सगळं काय निवडलं नाही. वंशवृद्धी करिष्यामि पंचवेदां.